अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आज परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज आहे ऋषीपंचमी आणि ऋषीपंचमीच्या सर्व महिला वर्गाला खूप खूप शुभेच्छा. तसेच ऋषीपंचमी हे व्रत का करतात, तर आपल्याला महिलांना पिरियड येतो, एम सी येते दर महिन्याला आणि त्याच्यामध्ये आपण स्वयंपाक करतो, घरातले सर्व जेवण करता, तर त्याचं कळत न कळत पाप आपल्याला लागत असतं. म्हणजे पहिलं कसं होतं, पूर्वीच्या काळी प्रॉब्लेम आल्यानंतर महिलांना बाजूला बसायच्या, दुसरं घरातली जावा असतील, कोणी सासूबाई असतील त्या स्वयंपाक करायच्या आणि ज्यांच्या घरात कोणी नसेल त्यांच्या घरात शेजारच्या पाजारच्या बायका येऊन स्वयंपाक करून द्यायच्या. पण आता परिस्थिती बदलली, आता प्रत्येकाला कोणालाच कोणासाठी वेळ नाही, तर आता चार दिवस बाजूला बसणं शक्य नाही, तर आपण स्वयंपाक करतोच, पण त्याचं पाप आपल्याला कळत न कळत लागत असतं. तर हा ऋषीपंचमीचं व्रत केल्याने ते पाप दूर होतं असं म्हणतात सगळे, म्हणून हे व्रत करायचं असतं. त्याच्यामागे भरपूर मोठी कथा आहे. आणि ह्या व्रताचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या उपवासाच्या दिवशी काहीच कुठलंच फराळ चालत नाही, फक्त म्हशीचं दूध ह्या उपवासाला चालत असतं. तर मला माझ्या भाऊजाईच्या ज्योतीचा सकाळी सकाळी फोन आला, कारण आईकडे म्हशी वगैरे आहे ना, तर आईचा मला सकाळी सकाळी फोन आला की तेजसला दूध घ्यायला पाठवा म्हणून. तेजसला सांगितलं मी दूध घेऊन ये. तर आणि दुसरं असं की आज ना कोरे कपडे घालायचे असतात आपल्याला, म्हणजे नवीन वस्त्र घालायचे असतात जे आपण याच्या अगोदर नाही घातलेले, जे प्रॉब्लेममध्ये नाही घातलेले ते कपडे घालायचे असतात. ते बघा, मी ना ही हिरवी साडी घातली, ब्लाऊज माझ्याकडे ना याच्यावर थोडं मॅच झालं हेच घातलं मी. ब्लाऊज मी भाऊचं असं झाल्यापासून नवीन ब्लाऊज काही शिवलेलं नाही, तर ब्लाऊज घातलं हे नवीन साडी नवीन परकर वगैरे घातला आहे. तर नवीन वस्त्र घालून आज दिवसभर हेच वस्त्र घालायचे असतात आणि पूजा करायची असते. तर कशी पूजा करते मी तुम्हाला दाखवते सग सर्व. तर सप्तऋषींची पूजा करायची असते, ही वेगळ्या पद्धतीची पूजा आहे जी आपण रोज पूजा करतो घरातील देवांची. त्या पूजाच्या व्यतिरिक्त ही पूजा मांडून याची पूजा सप्तऋषींची पूजा करायची असते. तर मी आता पूजा करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साधी सिंपल आहे माझी पूजा, पण माझी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर करते. चला तर मग सप्तऋषींची पूजा करायला. तर इथे आहे आमच्या गणपती बाप्पा. गणपती बाप्पांची पूजा वगैरे झाली सकाळी सकाळी, आरती वगैरे झाली. पिल्लूने आणि मी आरती केली. पिल्लू आहे अजून, जाणारे पिल्लू एक दोन दिवसात. ते बघा हे आमचे बाप्पा. तर गणपती बाप्पांची पूजा झाली आहे. तर इथे देवघरातील पण देवांची पूजा वगैरे केली सकाळी सकाळी मिस्टरांनी, आणि गणपती बसले सध्या, त्यामुळे गणपती बाप्पांची धून चालू आहे.
आणि घरातील बाकी सर्व कामं आवरली आहे आणि आता मी करते ऋषीपंचमीची सप्तऋषींची पूजा. तसं तर ही पूजा नदीवर जाऊन करतात, पण आता ह्यावर्षी मी ही पूजा घरीच मांडली आहे, तर त्यासाठी मी सर्व तयारी केलेली आहे इथे. तर पूजा करण्यासाठी ना मी सप्तऋषी म्हणजे सात ऋषी म्हणजे छोटे छोटे खडे आणलेले आहे बाहेरनं आणि ते स्वच्छ धुवून घेतले आणि धुवून पुसून ते पाटावर मांडते आहे मी. अगोदर देवाचा दिवा लावून घ्यायचा. कुठली पण पूजा करताना अगोदर दिवा लावून घ्यायचा असतो, म्हणजे आपल्या पूजेचं सार्थक होतं असं मानलं जातं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सप्तऋषींची पूजा ही महादेवाची पूजा मानली जाते, त्याच्यामुळे पूजा करत असताना महादेवाचा जप करायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मी पण मग त्या पद्धतीने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा जप चालू ठेवला आणि एकीकडे माझी पूजा चालू आहे. या पद्धतीने सातही ऋषींना स्वच्छ धुवून प्रथम पाटावर मांडले, धुवून स्वच्छ कपड्याने पुसून पाटावर ठेवून घेतलं आहे मी. नंतर मी सर्व ऋषींना गंध म्हणजेच भस्म लावला आहे, कारण महादेवांना पण भस्म अतिशय प्रिय आहे, त्यामुळे सर्व ऋषींना मी सर्वप्रथम भस्म लावला आहे आंघोळ घातल्यानंतर. नंतर आहे ना अष्टगंध लावला सर्व सप्तऋषींना. नंतर अक्षदा वाहती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गिरजा इकडे गिरजा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नंतर मी सप्तऋषींना बेल अर्पण करते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. नंतर सप्तऋषींना मी आघाडा अर्पण करते. आज आघाड्याचा मान असतो, हे बघा हा आघाडा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. नंतर सप्तऋषींना मी सफेद फुल वाहतीये. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आणि महादेवांना गोकर्णाचं फुल अतिशय प्रिय आहे आणि सप्तऋषींची पूजा ही महादेवाची पूजा मानली जाते. तर मी गोकर्णाचे फुलं आणले. गोकर्णाच्या फुलांचं झाड बाहेरच आहे, तर सर्व फुलं पण बाहेर आहे सप्तऋषींना. आणि परत वरतून अक्षता व्हायला आहे. ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आता अशा प्रकारे पूजा केल्यानंतर मी आरती करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची जय देव जय देव. जय कंठ काळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून जळ वाहे
त्रिनेत्री ज्वाळा हरली चिंता जय देव जय देव.
सबाय अभ्यंतरी
तू एक दत्त अभय कैसी कैसी कळेल ही मात परा.
अशा प्रकारे मी साध्या पद्धतीने घरातल्या घरातच सप्तऋषींची पूजा वगैरे केली, आरती वगैरे केली आणि पूजा झाल्यानंतर सर्व कामं आवरली माझी. आणि संध्याकाळी आज मी करणार आहे कढीची रेसिपी. मला सीमाताईंची कमेंट आलेली, कढीची रेसिपी दाखवा, तर चला कढी करूया. कढी करण्यासाठी मी सर्व तयारी करून घेतली आहे. डाळीचं पीठ घेतलं आहे छोटीशी वाटी भरून, आमचं घरचंच पीठ असतं हे डाळ दळलेलं. आणि दही आणलं आहे, तर दही चांगलं फेटून घेतलं, मिरच्या कापून घेतल्या, लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतल्या आणि कढीपत्त्याचे पानं घेतले स्वच्छ धुवून आठ ते दहा. सर्व तयारी केली आणि मग मी व्हिडिओला सुरुवात केली. काढून घेते प्रथम.
पीठ का कालवता आहे ना, कालवताना ना थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं पीठ कालवायचं, म्हणजे यातल्या ह्या गठुळ्या पूर्ण फुटल्या जात्या आणि असं व्यवस्थित छान पीठ चांगलं पातळ कालवून घ्यायचं व्यवस्थित या पद्धतीने. असं व्यवस्थित पीठ कालवून झालं आहे माझं आता. आणि गॅसवर पातेलं तापत ठेवलं आहे मी. आणि पहिल्यांदा पातेलं तापत ठेवलं का माझी स्टाईलच आहे, मी सर्वप्रथम ना एकच चमचा तेल टाकते. हे बघा, ही तयारी परत एकदा दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा एकच चमचा तेल टाकते आणि ते चांगलं कडक तापून देते. आणि ते कडक तापलं का मग त्याच्यामध्ये मी एक चमचा तेलातच मी सर्वप्रथम मोहरी टाकत असते. हे प्रत्येक वेळेस करते मी, तुमच्या पण लक्षात आलं असेल. मोहरी आणि मोहरी छान फुलल्यानंतर मी याच्यामध्ये परत एक चमचा तेल ॲड करते. कधी पण मी एक चमचाच तेल टाकते अगोदर, आणि तेल तापलं कडक की मोहरी फुलून देते आणि नंतर एक चमचा तेल टाकते. त्याच्यामुळे काय होतं, तेल जळत नाही, बाकीची फोडणी जळत नाही. फोडणी छान कडकडली मस्तपैकी. नंतर मी याच्यात टाकते जिरे. मी ना जिरकं करतो त्याची दही फेटल्याची क पळी दिसते. पळी मी दही फेटून घेतलं ना, त्यामुळे पळीला तुम्हाला दही लागत दिसत असं. नंतर मी यात टाकते थोडीशी हळद, पाव चमचा हिंग, आणि नंतर याच्यामध्ये मी हे कालवलेलं पीठ टाकते. आणि आता हे पीठ ना मी दोन मिनिट शिजू देते छानपैकी. तसं तर मी कढी भरपूर प्रकारे करते, पण मला सीमाताईंची कमेंट आली होती कढीची कढीची रेसिपी दाखवा ताई. तर मी त्या दिवशी ज्या प्रकारे कढी केली होती ना त्या प्रकारे मी ही कढी करते आज. नंतर परत मी कढीची रेसिपी दाखवेल. मी तीन चार प्रकारे कढी करते. आज कढीसोबत भजे करायचे आम्हाला, त्याच्यामुळे आज ही सोप्या पद्धतीची कढी अगदी. आणि हे पीठ थोडं शिजल्यानंतर आता याच्यामध्ये मी फेटलेलं दही टाकते. हे बघा, हे दही मी फेटून घेतलं आहे, हलकंच फेटं, खूप नाही फेटायचं. आणि आता हे दही मी ह्या कढीत टाकते. तर दही घट्ट होतं ना, तर त्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलं आहे आणि पाणी ॲड करून फेटून मी ह्या कढीमध्ये टाकलेलं आहे. हे बघा कसं दिसतंय, कशी कन्सल्टन्सी आली, खूप छान दिसतंय.
एक मिनिट फक्त हे बस. आणि कढी थोडी शिजल्यानंतर ना मी चवीप्रमाणे मीठ टाकते. ते बघा अर्धा चम्मच मीठ घेतलं आहे मी. आणि कढी ना हलवत राहायची सारखी, कारण आहे ना डाळीच्या पिठाच्या गठोळ्या होऊ शकता, त्याच्यामुळे ना कढी याप्रमाणे हलवत राहायची. आणि गॅस मी आता मोठा केला आहे आणि दोन मिनिटांनी मी गॅस बारीक करेल. दोन मिनिट मी गॅसवर मोठ्या गॅसवर कढी ठेवली, पण कढी ना अशी खळखळा उकळून दिली नाही. कढी अशी पूर्ण गरम झाल्यानंतर मी लगेच गॅस बारीक केला आहे. कढी अशी उकळून दिली नाही. कढी जर उकळली ना तर कढी फुटते. हे बघा कढी खाली लटकली म्हणजे कढी बरोबर झालेली आहे. तर आता गॅस बंद करते मी आणि आता सगळ्यात शेवटी याच्यात टाकते हे बघा बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. म्हणजे ना वरतून कोथिंबीर टाकली कशी छान हिरवी हिरवीगार दिसती. आणि आता गॅस बंद करते. तर या पद्धतीने कढी करते मी. आणि कढीला आहे ना मी आज गूळ वगैरे काही वापरला नाही, कारण मी आज कढीबरोबर भजे करणार आहे. भजे करणार जर आपण असेल तर गोड कढी नाही चांगली लागत त्याच्याबरोबर. तर आता कढी झाली, आता मी करते भजे. तर इथे ना रोहिणी भजे करते, आज नुसते ओव्याचे भजे करते ती, ओवा आणि हळद टाकून छान होतं असे भजे. रोहिणी भजे छान करते ना, दरवेळेस रोहिणीचं कडे भज्याचं काम असतं. हे बघा रोहिणी भजे छान करते ना तू. मग आमच्या घरात आहे ना पहिले पिल्लू भजे करायचं, आता रोहिणी भजे करते.
हां, तर काय गंमत आहे.
तर मस्त भजे केले आमच्या रोहिणीने. पण हे पण आमचे हिरो आले. हा हिरो.
हॅलो, नमस्कार. Thanks for selfie.
खूप ऊन लागलं का?
हां,
खूप ऊन लागलं? खूप ऊन लागलं का?
हा, खूप ऊन लागलं.
हा, आपण गॉगल घातला का?
हम्म.
बरं बरं.
नाही तो दिसला, म्हटलं कसं दिसतो बघू.
हां हां हा छान आहे, छान आहे, छान दिसतो.
चांगला आहे ना? श्रुती मला घेऊन दिलाय पुण्यावरून.
ते केस अजून थोडेसे मोठे ठेवायचे ना, लय बारीक केले. ह्या तेजूचे केस पाय, ह्या तेजूच्या मला नाव कळच.
नाही का तिने लय कापले, तिने तिने कापले. हॅलो,
चला.
आणून दिली.
कढीत टाकण्यासाठी रोहिणीला म्हटलं छोटे भजे बनव, पण रोहिणीला काही छोटे भजे बनवता येत नाही. ते बघा मी काही भजे ना कढीमध्ये टाकले आणि कढीत टाकलं ते किती छान टम्म फुगले. काही भजे मी कढीत टाकले आणि काही भजे ना असे साईडला ताटाला लावले. तर बघा कढी आणि भजेचं ताट तयार झाले. बघा किती छान दिसतंय कढी भजे. तर या खायला कढी भजे तुम्ही पण. कढी करताना एकच काळजी घ्यायची फक्त आहे ना, खूप अशी कळकळा गॅसवर उकळून द्यायची नाही. अशी गरम झाली की बारीक गॅस करायचा आणि मंद गॅसवर याला चांगली टम्म फुगू द्यायची. तर इथं रोहिणीचं भज्यांचं काम चालूच आहे अजून. तर मस्त कढी भजी केले, पण मला उपवास आहे. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Bye bye.